जसा बकासूर मतूर हे ट्रेंडिंगला टॉप 1 ला येत सईतूनपुडा अतरव वा ड्रायव्हर वाई तालुक्यातला टॉप नंबर 1 ला येईल तो यशस्वी ये झाला की बैलगाडी यशस्वी झाली हे सगळ्यांना कळणार आहे कारण गुलाल हा अख्ख्या बैलगाडी क्षेत्राचा असणार आहे ड्रायव्हर म्हणजे आज लोकांनी कळाले हं अतरवच्यामुळे हो किती ड्रायव्हरला किती सन्मान इज्जत आई ती दौड मी नाका मवलो ते पेक्षा जास्त नाव कमावतो तरी बका आपल्याबरोबर अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव आहेत पैलवान विलास देशमुख हवाईला बैलगाडी शर्यतीतील एक ड्रायव्हर एवढ्या उंचीवरती जातोय काय आव्हान करताल बैलगाडी शर्यतीतील सर्व लोकांना बैलगाडी शर्यतीतील सर्व घटकांना एकच आव्हान करेन की कुठेतरी बैलगाडी शर्यत आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना हे कुटुंब म्हणून आजपर्यंत आपण या दोन तीन वर्षात एकत्र आलेलो आहोत आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात आपण सामील होतो त्याच पद्धतीने आज आपल्या आतर्वनं एक वेगळी दिशा आपल्या बैलगाडी क्षेत्राला मिळवून दिली की जे बैलगाडी क्षेत्र लोकांना हा नाद वाईट आहे अशी मानण्याची वेळ आली होती तो आज नाद किती चांगला आहे आणि तो किती पटीनं चांगला आहे हे दाखवून दिलं तर आतर्व जगतापनं दाखवून दिलं तर मी सगळ्यांना या माध्यमातून सांगू इच्छितो की इथून पुढं ज्यावेळी ते जे टास्क त्याला मिळतील त्यानं ते टास्क अतिशय योग्यरित्या विचारपूर्वक पार करावेत कोणाशी हेवेदावे न करता कुठलीही गोष्ट अडचणीची त्याला येईल असं न वागता ह्यात तो कसा यशस्वी होईल यावर त्यानं फोकस केला पाहिजे त्याचबरोबर महाराष्ट्रावर जे बैलगाडी शर्यतीचे चाहते आहेत म्हणजे समालोचक ड्रायव्हर झेंडा पंच युट्यूबर लाईव्हवाले किंवा आमचे व्यावसायिक आणि सर्व बैलगाडी मालक चालक यांना एकच आवाहन करतो की ज्यावेळी त्याची वोटिंग लाईन सुरू होईल त्यावेळी आपण आपली अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि बैलगाडी क्षेत्र काय हे संबंध महाराष्ट्राला आहे तर भारत देशाला दाखवून द्यायचं दे की खरोखरच एक बैलगाडी क्षेत्र काय कारण की इतर जे स्पर्धक आहेत ते था था था, ते त्याच्या तुलनेत कितीतरी पटीनं माग आहेत आणि ज्यावेळी वोटिंग लाईन सुरू होईल आणि आमचे बैलगाडी मालक चालक वोट करतील त्यावेळी नक्कीच आम्हाला खात्री आहे की आता प्रथम क्रमांक मिळवूनच तो वाईमध्ये परत पदार्पण करेल बोर्डवर बॅनर लागला तरी फाड्या गाड्यात आहे आपली शान म्हणजे बैलगाडी मालकांची किंवा बैलगाडी ड्रायव्हरांची त्यांना सोडलेली नाही तो एक चांगला बैलगाडी ड्रायव्हर आहे आणि खऱ्या बैलगाडी ड्रायव्हरला फाड्या हा किती महत्वाचा आहे हे दिलीप नाना आमचे ज्येष्ठ बैलगाडी ड्रायव्हर सांगतील कारण की गाडीवर बसण्याच्या अगोदर पायातली चप्पल काढून डोक्याला फाड्या बांधणे ही आपली संस्कृती आणि आपली संस्कृती जतन करत तो इथवर पोचलाय नक्कीच लोकांना काय आव्हान करताल बैलगाडी क्षेत्रातील आता खरं बघितलं तर बैलगाडी क्षेत्रात म्हणजे घटक हा कुठला असा आता बैलगाडीशिवाय राहील असं मला वाटत नाही कारण तुमचा व्यवसाय बघितला तुमच्या जी ट्यूब ह्याच्यातनं यूट्यूबच्या माध्यमातून बघितलं सर्व म्हणजे लहानापासून म्हणजे अगदी वयस्क आता डोंगरी आता म्हणजे वय त्यांचं मला वाटतं की काय का चौऱ्याहत्तर वय आणि चौऱ्याहत्तर म्हणजे आता चार वर्षाचं मुलगा सुद्धा आता सरांचा मुलगा बघितला तर तुम्हाला सांगतो बापू गाड्या सोडा म्हणतो म्हणजे इतकी ही क्रेज ह्या महाराष्ट्रात नव्हे चौदा देशात पुचली बैलगाडीची आणि ह्या बैलगाडीच्या क्षेत्रामुळं आतर्व जरी ह्या क्षेत्रात नवा असला तरी एक बैलगाडीचा घटक ह्या क्षेत्रातनं कुठंतरी नाव करतोय शंभर टक्के तो यशस्वी झाला की बैलगाडी यशस्वी झाली हे सगळ्यांना कळणार आहे कारण गुलाल हा आख्या बैलगाडी क्षेत्राचा असणार आहे तो यशस्वी म्हणजे तो यशस्वी अख्खी बैलगाडी क्षेत्र महाराष्ट्र नाही भारत देशात बघत असताना सर्वांना वाटणार आहे अरे हे बैलगाडीतला विजयी झाला म्हणजे हे नाव बैलगाडीचं होणार आहे म्हणून म्हणून मी एक विनंती करेल सर्व घटकांना ह्या बैलगाडी शर्यती क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या सर्वांना विनंती करेल ज्या ज्या वेळी अथर्वाला आपल्याला मताची गरज लागेल त्या त्यावेळी शंभर टक्के आपण सर्वांनी त्याला भरघोस अशी मतं देऊ आम्ही वारंवार या ठिकाणी वेळोवेळी ज्या ज्या वेळी त्यांना मताची गरज लागणार आहे त्या ते तेवढे सरांच्या माध्यमातून असो आमच्या मध्ये असून बापू खाली असणार आहेत कारण त्यांचे सवंगडी बापूंचे असणारे खाली सुट्टीला जास्त असतात आणि ते प्रत्येकाचं क्षेत्र हे असं वेगवेगळं आहे म्हणजे दिलपणानानांच्या बाबतीतलं असो बापूंच्या बाबतीतला असो तिथं सुट्टी मेकर असतात ड्रायवर असतात मालक असतात प्रत्येक एक हा एकमेकाचे सांध जुळाला हा क्ष म्हणजे क्षेत्र बैलगाडी क्षेत्र म्हणजे एकमेकाची गरज आणि एकमेकाशी हातात हात घालून काम करणारे क्षेत्र आहे ह्याची गरज शंभर टक्के ही अथर्वला त्याची मदत होईल आणि अथर्व यातनं विशेष प्रावीण्य गाजून या ठिकाणी एक नंबरचा मानकरी होऊन बैलगाडी क्षेत्रात गुलाल नक्कीच घेईल बापू काय एक दोन शब्द झालोय जेवढं मी नौकाच नक्कीच नक्कीच सर काय सांगता आज आज बैलगाडी शर्यत क्षेत्र चौदा देशात पोचलं पण परंपरा कॉर्पोरेट जगात परंपरा वर जाते त्याचा अभिमान आहे आणि सर्वात महत्वाचा आपण मग असेच क्लिअर केलेलं होतं की बैल बैलगाडी शर्यत संघटना आणि बैलगाडी शर्यत हे एक कुटुंब आहे आणि या कुटुंबातलं एक सदस्य आपलं बैलगाडी शर्यत साता समुद्रापार पुन्हा एकदा एकटा खांद्यावर घेऊन निघालाय तर त्याला आपल्या सा सगळ्यांची साथ पाहिजे आणि बैलगाडी शर्यतीचा विजय व्हावा असं मला वाटतंय आणि हेच आशीर्वाद फक्त आत्रोच्या मागे विजय म्हणजे आपला विजय विजय म्हणजे बैलगाडी शर्यतीचा विजय आणि दुसरी गोष्ट बैलगाडीचे आता तात्यांनी सांगितलं लहानांपासून मोठ्यापर्यंत चौऱ्याहत्तर वर्षातले पन्नास वर्ष आबाणी बैलगाडी शर्यत क्षेत्रात घालवले पण आता आबा हे कॉर्पोरेट युग आहे आता मोबाईलच्याद्वारे वोटिंग करायचं आहे त्यामुळं काही गोष्टी समजत नसल्या म्हणजे तुम्हालाच म्हणतोय असं नाही आमचे जे व्ह्यूवर्स आहेत त्यांना पण सांगतोय जे मोबाईल आहेत त्यांनी लक्षात घ्या तुम्हाला जर एखादी गोष्ट कळत नसेल तुमच्या शेजारच्याकडं जा लहान मुलाला सांगा किंवा कोणाला सांगा पण वोटिंग हे झालं पाहिजे आणि अथरवला बैलगाडी मालकांचा चालकांचा शौकिनांचा चाहत्यांचा म्हणजे चालक मालकच हे घटक आहेत असं नाही तुम्ही ऑनलाईनसुद्धा पाहता ऑनलाईनमध्ये ग्रहणी पण घरी टी व्ही पाहतायत मोठे पण पाहतायत कॉर्पोरेट ऑफिस मध्ये ते पण पाहतायत म्हणजे बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेच व्हिवर्स आहेत तर मला वाटतं हा बैलगाडी शर्यतीचा विजय होईल तर सर्वांना ज्यांना कळत नसेल त्यांनी मत देत असताना शेजारी कोणाला तरी ते मत तेवढं वाया घालू देऊ नका आणि आपण नक्कीच आठवलं मोठ्या मोठ्या आणि मोठ्या मतानं नक्कीच या बैलगाडी शर्यतीचा विजय होईल आपल्या ड्रायव्हरचा मान सन्मान होतोय काय तुम्हाला आनंद आहे ड्रायव्हर म्हणजे काय लोकांना थोडस सांगा आणि त्याच्याविषयी बस मला ड्रायव्हर म्हणजे आज लोकांनी कळालं तर किती ड्रायव्हरला किती सन्मान इज्जत आहे लोक म्हणजे ड्रायव्हर म्हणजे काय असेच समजायचे लोकांनी कळायला ड्रायव्हर म्हणजे काय चीज आहे तुम्ही हिंद केसरी झाला त्यापेक्षाही मोठा मोठा हो तुम्हाला अभिमान आहे आमच्या क्षेत्रातला माणूस एवढ्या उंची गेला आम्हाला भरपूर अभिमान आहे त्याला नक्कीच आणि काय वाटत जिंकल शंभर टक्के जिंकल नक्कीच आपण सर्वांनी शुभेच्छा दिल्या काय आज हा आपला महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा एक सातारा जिल्ह्यातला माणूस गेलाय तिथं काय वाटतंय त्याच्याविषयी नाही आम्हाला चांगला अभिमान आहे पूर्वी एवढी ड्रायव्हरला किंमत नव्हती आणि ड्रायव्हरला किंमत कधी मिळते हे आज <laughs> त्याने दाखवून दिलं पूर्वीची किंमत कमी कमी होती ड्रायव्हर लोकांना आता भरपूर किंमत मिळायला लागली दिलीप ड्रायव्हर सुद्धा आमच्या गाडीवर असायचे पूर्वी नक्कीच म्हणजे आपला माणूस टक्के कसं आहे आहे का जसं प्रत्येक ड्रायव्हरला वाटतं की मला एक नंबरची गाडी हाणायला मिळावी आता मला वाटतं प्रत्येक ड्रायव्हरला आम वाटेल आमच्यातल्या स्वतः सगळ्या वाटेल की जायला असा कुठेतरी चार्ज मिळाला तरी फेमस व्हायचं म्हणायचं म्हटलं तर स्टार लागतात आणि त्या थोरूचे स्टार आहेत की कुणाच्याही नशिबात नसतं म्हणजे गावाचं नाव कुठल्या कुठं पोचल काय एक फक्त किती उत्सुक असेल कसं त्यांनी सिलेक्ट केला असेल त्याला त्याचे त्याला फक्त त्याचे स्टार उदय असे याला वेळ लागत नाही स्टार झाले शंभर टक्के त्याचं नाव महाराष्ट्राच्या खाना चांगला आहे आणि बैलगाडी क्षेत्रात जसा बकासूर मथुर हे ट्रेंडिंगला टॉप वनला आहेत स इथून पुढं अथर्व ड्रायव्हर वाई तालुक्यातला टॉप नंबर वनला येईल त्याच्यात तीन मात्र शंका नाही इथून पुढं ज्या ज्या ठिकाणी मैदान असतील ज्यावेळी तुमचं ला, ला वोटिंग लाईन सुरू होईल त्यावेळी माझे समालोचक त्या त्यावेळी मैदानावर सेमीफायनलला ज्यावेळी आपण चिठ्ठ्या काढतो त्यावेळी सर्व बैलगाडी मालकांना एकत्रित करून लाईव्हच्या माध्यमातून ते मोबाईलवर आता जसं विकास सरांनी सांगितलं की मैदानातच आम्ही सांगू की ह्या पद्धतीनं तुम्ही हा ॲप ओपन करा आणि ते लाईव्हवर दाखव झाले हे बटन दाबा त्यानंतर तुमचं नाव टाईप करा त्यानंतर पुढचं बटन दाबा आणि वोट करा अशा पद्धतीनं वोटिंग लाईन जर आपण केल्या तर मला नाही वाटत कोणी आतर्वाला विजयापासून रोखू शकेल आणि दिलीप नानांनी सांगितलं की ड्रायव्हरला किती मोठी किंमत आली आतर्वाच्या माध्यमातून तसंच नाना जशा पद्धतीनं तुमची गाडी जरी सुट्टीला मागं पडत असली तर निकाल तोंडावर कसा घ्यायचा हे ड्रायव्हरला माहीत असताना आतर्वा तो नक्की घेईल आणि गुलाल आपलाच आहे जशा पद्धतीनं मागाशी आपल्या कार्यक्रमात सांगितलं त्याच्या आईनं की तो आल्यानंतर गावाला आमचा आनंद होईल तो आल्यानंतर गावाला आनंद होईल पण तो पहिला आल्यानंतर संबंध महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्राला नाकेल बैलगाडी संघटनेच्या प्रत्येक घटकाला आनंद झाल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो गाडी फार पळते फरक वाढवायचं आपल्या बैलगाडी भाषेत सांगायचं तर बैलगाडी जी गाडी फार पळते या बैलगाडी क्षेत्रातील अनेक घटक बोललेत आपल्या बरोबर शिवागाटेत दादा नमस्ते तुमचा एक साथीदार रांगडा माणूस आज इथपर्यंत पोहोचलाय आहे काय सांग सर मला अथर्वाला एकच सांगावस वाटतं ज्याप्रमाणे आपण बैल जुळून गाडी जशी पळावतो त्याप्रमाणे तिथं पायरा व्यवस्थित करून असं म्हणून आहे की हे नको ते नको ज्या ज्या गाडी व्यवस्थित जुळेल त्याप्रमाणे गाडी पळवून एक नंबर करेल अशी माझ्या त्याकडनं माझी अपेक्षा आहे <laughs> <laughs> नक्कीच एकदम चांगली आणि मार्मिक भाषेमध्ये सांगितलं पायरा कुठलाही असं बैल पाळणार असला म्हणजे चालेल पाहिजे पण म्हणायचं एकदम सुंदर मार्मिक भाषेत सांगितलं आणि सगळ्यांच्या अर्धपाळ मित्रांनो सगळ्यांच्या चेहऱ्यावरती चैतन्य काही तालुक्यातील दोहारे गावामध्ये आलेलो आहे आणि तुम्ही पाठीमागच अतर्वचा चॅनर बघू शकताय आणि सर्वजण हे अतर्वच्या प्रेमासाठी आणि आपल्या बैलगाडी शर्यतीसाठी आज आपण या ठिकाण आलेलो आहे सर्वांचं मनापासून धन्यवाद धन्यवाद